नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत चपात्या बनवतानाच्या काही महत्त्वाच्या टिप्स, ज्यामुळे चपात्या अगदी मऊसर आणि छान तयार होतात. चपाती बनवताना सगळ्यात आधी आपण पिठाचे गोळे बनवून ठेवले ना तर ते पटकन ड्राय होतात. त्यामुळे प्रत्येक वेळी जेव्हा आपण तो चपातीचा गोळा घेणार ना तेव्हा छान असा मऊ करून घ्यायचा आहे आणि अगदी छान मर्ज करून घ्यायचं, जेणेकरून चपातीचा गोळा एकदम मऊसर होतो आणि चपाती कडक वगैरे होत नाही. आणि त्यानंतर चपाती लाटायची आहे. कितीही गोळे बनवून जरी ठेवलेले असले किंवा ते जरी आपण छान कापडाने कव्हर करून झाकून ठेवले असले डब्यात तरी देखील आपल्याला ते व्यवस्थित मळूनच घ्यायचेत. आणि अशा पद्धतीने नंतर मी घडी घालून त्याची चपाती बनवलेली आहे. तर चार पदरी घडी करून त्यावरती तेल वगैरे लावून व्यवस्थित घडी बघितली असेल तुम्ही तर प्रत्येक चपाती मी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली आहे. त्यामुळे व्हिडिओ जो आहे ना तर तो शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे प्रत्येक चपाती जी आहे ती मऊसर बनवण्यासाठी जरी कुठल्याही टाईपने चपाती बनवली तरीसुद्धा ती मऊ कशी बनवायची ते सांगितलेलं आहे. चपात्या बनवताना आणखीन एक महत्त्वाची टीप म्हणजे बनवताना चपात्या जर वेळ कमी लावायचा असेल त्याला किंवा मग गॅसची बचत करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदाच चपात्या लाटून ठेवणे.
आता मी दुसरी
दुसरी चपाती बनवायला घेतली, ती एका वेगळ्या ट्रिकने बनवतीये. चपाती थोडीशी बनवताना उंडा घ्यायचा आणि छान असं थोडंसं त्याला लाटून घ्यायचं, तेल लावायचं, मध्ये थोडंसं पीठ घालायचं आणि साईडच्या कडा एकत्र करून अशा पद्धतीने ते क्लोज करायचं. अगदीच वेगळी घडी करायची गरज नाही. खूपच छान अशा पद्धतीने ही चपाती तयार होते. डबल लेअरची ही चपाती होते. सुरुवातीची चपाती 4 लेअरची तयार होते, पण ही चपाती डबल लेअरची होते. पण अगदी चवीला ही सुद्धा अप्रतिम लागते आणि पूर्ण टम्म फुगते सुद्धा. सगळ्या चपात्या कशा पद्धतीने फुगतात, कशा पद्धतीने आपण त्या भाजायच्या ते मी पुढे सांगितलेलं आहे. आणि अशा प्रकारे ही लाटायची आहे. चपाती लाटताना सगळ्या चपात्यांसाठी जी ट्रिक वापरतो ना की कडा पातळ करायच्या, तर त्याच पद्धतीने चपात्या लाटायच्या. म्हणजे राऊंड शेपमध्ये छान चपाती तयार होते आणि जाडसर कडा राहत नाहीत. जाडसर कडा राहिल्या नाहीत तर चपाती छानच होते, सगळीकडे एकसारखी चपाती तयार होते. आणि जराशी आतमध्ये जाड राहिली किंवा सेंटरला जाड राहिली तरी चालेल, पण कडा ज्या आहेत त्या बारीकसर अशा लाटून घ्यायच्या आहेत, अगदी पातळसर.
आणखीन एक
महत्त्वाची ट्रिक मी शेअर केलेली आहे. इथे मी घडीची चपातीच पुन्हा एकदा बनवली, पण त्या अगोदर एक तुम्हाला सोपी ट्रिक सांगते. कागदाचे जे वापर केलेला आहे आपण खाली, तर त्यावरती थोडंफार पडलेलं जे पीठ आहे ते कागदासोबत अगदी आपल्याला सहज उचलता येतं. किचन ओट्यावर फार जास्त पांढरा असा भाग तयार होत नाही पांढऱ्या पिठाचा, आणि ती क्लिनिंग करण्यासाठी पुन्हा वेळ द्यावा लागत नाही. त्यासाठी आपल्याला या पेपरचा वापर करायचा आहे. तयार झालेली चपाती तुम्ही बघू शकता, ही देखील घडीची आहे, पण राऊंड शेपमध्ये लाटायची कशी त्याची ट्रिक मी शेअर केली व्हिडिओमध्ये. तर नीट केअरफुली बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की त्रिकोणी चपाती गोल करण्यासाठी अगदी सोप्या ट्रिक्स वापरून सुद्धा आपल्याला ती छान अशी लाटता येते. पुढची टीप आहे ती आपण बघतोय. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केलं की समोर घंटीचा आयकॉन आहे, बेल आयकॉन, त्यावर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच मिळेल आणि चॅनलवरचे सगळे व्हिडिओ जे आहेत ते तुम्हाला इझिली पाहता येतील. चला तर मग व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघत राहा.
तर इथे मी चपाती लाटून घेतलेली आहे पुन्हा एकदा घडीची चपाती आणि आता जी लास्टची चपाती राहिलेली आहे ती आपण एका वेगळ्या ट्रिकने बनवणार आहोत. तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या गावातून बघत आहात किंवा कुठल्या शहरातून ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर. शेवटची जी चपाती आहे त्याची ट्रिक आपण बघत आहोत. चपाती लंबट अशी लाटून घ्यायची आहे, त्यानंतर तेल लावायचे थोडंसं, त्याच्यावरती पीठ टाकायचं आणि सेंटरला थोडासा चिमटा काढून एकावरती एक असे दोन लेअर करायची आणि छान अशी चपाती पुन्हा एकदा लाटून घ्यायची. डबल लेअरची ही पण चपाती खूपच छान अशी चवीला लागते, अप्रतिम अशी चवीला लागणारी आणि लाटायला सोपी असलेली, कमी वेळेत तयार होणारी ही चपाती आपण बनवलेली आहे. सगळ्या चपात्या तुम्हाला एकदमच भाजून दाखवते. सगळ्या चपात्या अगदी मऊसर तयार होतात आणि भाजल्यानंतर त्या अगदी छान अशा चवीला पण लागतात आणि फुगतात सुद्धा. टम्म फुगणाऱ्या चपात्या सगळ्यांनाच आवडतात, त्यामुळे एकदाच लाटून घेतल्या की वेळही कमी लागतो, गॅसही कमी जळतो आणि अशा पद्धतीने कमी वेळेमध्ये अगदी भरपूर टाईम सेव्हिंगची ही आयडिया आहे. कमी वेळेमध्ये भरपूर चपात्या बनवण्यासाठी एकदाच चपात्या लाटून आपण त्या भाजल्या तर नक्कीच खूपच फटाफट अशा चपात्या तयार होतात. आणखीन एक महत्त्वाची ट्रिक म्हणजे अशा पद्धतीने डोस्याचा तवा मी वापरलेला आहे, कारण की चपाती जी आहे ती बऱ्याच वेळा यावरती खूपच छान पद्धतीने फुगते आणि भाजली सुद्धा जाते. कारण खूप वेळा लोखंडी तव्यावरती आलेले जे पोपडे असतात त्यामध्ये अडकलेलं तेल आहे, त्यामुळे चपाती आपली थोडीशी ड्राय म्हणजे कडक होऊ शकते किंवा त्यामधून तेल जे आहे ते बाहेर रिलीज होऊ शकतं आणि ते तेल आपल्या चपातीला लागतं आणि लोखंडाच्या तव्यामध्ये अडकलेलं तेल चपाती थ्रू असू द्या किंवा भाकरी थ्रू असू द्या आपल्या पोटात गेलं तर ते नक्कीच घातक असतं. त्यामुळे अशा पद्धतीने आपण डोस्याचा तवा देखील वापरू शकतो अगदी. तर ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर आयत्या वेळी तुम्ही सुद्धा कधी हा डोस्याचा तवा वापरून बघितला तर त्यावरती अगदी पांढऱ्या शुभ्र आणि मऊसूत अशा चपात्या भाजल्या जातात. तर तुम्हाला हा तवा आवडला असेल तर नक्कीच याची लिंक मी तुम्हाला देते आणि त्यावरून तुम्ही ऑनलाईन परचेस करू शकता. तर तुम्हाला आजच्या या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स चपातीच्या बाबतीच्या आवडल्या की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. useful वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झेंडूबामची एक अशी ट्रिक मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे ज्या ट्रिकमुळे लहान मुलांपासून अगदी वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच खूपच जास्त फायदा होणार आहे. अगदी लहान मुलं असतील किंवा मोठे असतील किंवा वृद्ध असतील तर सगळ्यांसाठीच ही ट्रिक useful असल्यामुळे तुम्ही काय करायचं आहे की सोपी अशी ही ट्रिक वापरायची आहे आणि या ट्रिकचा वापर करून आपण खूप साऱ्या आजारांचा सामना जो आहे तो इझिली करू शकतो आणि अगदी कितीही त्रास होत असला आपल्याला तरीसुद्धा त्या आजाराला बरं करण्यासाठी आपण या सोप्या ट्रिकचा वापर करू शकतो. काय आहे याची एक सोपी ट्रिक झेंडूबामची नक्की पुढे बघा आणि नक्कीच तुम्हाला अडीअडचणीच्या वेळेस बऱ्याच वेळा कामी येऊ शकते, जेणेकरून खूप सारे पैसे जे आहेत ते आपले हॉस्पिटलमध्ये जाण्यापासून आपण थांबवू शकतो आणि घरच्या घरी बऱ्याच आजारांवरती उपाय करू शकतो.
उपचार करू शकतो. आणि चपात्या ज्या आहेत त्या मी तुम्हाला भाजून दाखवल्या, मऊसर झालेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत, इक्वली सगळीकडे अगदी कडापर्यंत छान भाजलेल्या आहेत. आधेमध्ये तेल लावून अगदी नॉर्मल चपाती भाजतो तशीच मी ही चपाती भाजून घेतली, पण अगदीच मस्त अशी चपाती भाजली जाते आणि छान अशी बघू शकता तयार होते. अशा चपात्या बनवल्या की मऊसरही होतात, छानही होतात आणि सगळीकडे एकसारख्या भाजल्या जातात. तर या पद्धतीने तयार केलेली ही चपाती मी दुरडीमध्ये काढून घेते आणि बघू शकता दुरडीमध्ये काढण्याचा आणखीन एक फायदा आहे की यामधली पाहिजे तेवढी वाफ असते ती निघून जाते आणि चपात्या हलक्याशा मऊ होण्यास खूप छान अशी मदत होते. ज्यावेळी आपण याच चपात्या पोळी डब्यामध्ये टाकतो तेव्हा त्यातली वाफ जी असते ती अगदी खालच्या कड्याच्या चपातीला लागली जाते आणि चपाती जी असते ती पटकन खराब होते, मऊ अगदी त्याचा जो खालचा लेअर असतो ना तर तो पूर्णपणे ओला होतो आणि चपाती एकतरी नक्कीच खराब होते. स्टँडवर जरी चपात्या टाकल्या तरी देखील थोडीफार चपाती साईडने खराब होतेच होते, कारण हवी तेवढी वाफ त्याची बाहेर निघून जात नाही. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने दुरडी वापरायची आहे, जेणेकरून आपल्याला रोजच्या स्वयंपाकामध्ये अगदी चविष्ट अशा चपात्या तयार होतात, एकही चपातीचा लेअर खराब होत नाही आणि चपात्या ज्या आहेत त्या अगदी सगळ्याच व्यवस्थित खाण्यायोग्य राहतात. तर इथे बघू शकता सगळ्या चपात्या एकसारख्या छान अशा फुगलेल्या आहेत, कडापर्यंत छान भाजलेल्या सुद्धा आहेत. पुढची ट्रिक आहे ती आपण बघूया झेंडूबामची. लहान मुलांपासून अगदी वृद्धांपर्यंत कानदुखीचा त्रास हा असतोच. बऱ्याच वेळा सर्दी होऊन जाते तेव्हा आपल्याला कान दुखलेला जाणवतो. लहान मुलांचं तर लक्षात सुद्धा येत नाही की त्यांचे कान दुखत आहेत. आतमधून जरी कान दुखत असेल तरी सुद्धा तो लवकर बरा होण्यासाठी अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत ही ट्रिक वापरू शकतो आपण. अगदी सहजरित्या कानाची ठणक बंद होते. थोडासा झंडू बाम घ्यायचा आहे, कापसावरती लावायचा आहे आणि त्यानंतर तो कापूस आपल्याला कानामध्ये असा पॅक करून ठेवायचा आहे. झेंडूबामच्या वासाने पूर्ण कानाची ठणक बंद होते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उपाय नक्की करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.